नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. मी दिव्या लाड स्वागत करते तुमचं माझ्या दिव्य कोकण या यूट्यूब चॅनलवर. आणि सकाळचे वाजलेले आहेत 7 आणि इथे तुम्ही बघू शकताय सुंदर अशी कोकणातील सकाळ. आणि आमची पिलावळ पण लवकरच उठलेली. आणि इथे चालू आहे मुंबईत जाऊची तयारी. आणि मुंबईवाल्यांनी दिलेले आहेत पैसे, इथे तुम्ही बघू शकताय. मुंबईवरून जेव्हा गावाक येऊचा असता तेव्हा एक महिना आधीच तयारी चालू होता, गावाक येऊचा असा, गावाक येऊचा असा म्हणून. आणि जेव्हा गावावरून मुंबईत जाऊची वेळ येता तेव्हा मुंबईत जाऊचो दिवस उजाडलो तरी पण तयारी होईना नाही, बॅगा भरणत नाही, कारण मुंबईत जायसारखे वाटणारच नाही. पण काय करतले, परत येवच्यासाठी जाऊचाच लागता. आणि आता ट्रेनचो टाईम झालेलो आहे, त्याच्यामुळे एक एक बोजा बाहेर येऊक लागले. इथे तुम्ही बघू शकता. आणि आमच्या इथून ट्रेन रिक्षाच्या अंतरावर अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे रिक्षाने. आणि या माझी मोठी वहिनी, ती सगळ्यांका बाय बाय करता. आणि आमच्या कुत्र्याक पण खूप वाईट वाटला, तो सारखो त्यांका म्हणत होतो, म्हणजे असं सांगत होतो की तुम्ही जाऊ नका, जाऊ नका. आणि रिक्षा आमच्या घराच्या बाजूकच लागलेली, बोजा सगळे गेलेत रिक्षामध्ये. आणि इथे सगळीजणं आता टाटा बाय बाय करू गेलेली असत. इथे तुम्ही बघू शकता आमच्या घराच्या बाजूकच हा रिक्षा. तर अशा प्रकारे मुंबईकरा निघाली मुंबईत. त्यांका करूया आपण टाटा बाय बाय. आता डायरेक्ट गणपतीक. तर चला, मुंबईकरा निघाली मुंबईक. आणि इथे तुम्ही बघू शकताय, आम्ही जेव्हा रिटर्न घरी येलो तर घर एकदम खाली खाली वाटा होता. असं म्हणतात ना की घराक घरपण या माणसांमुळेच येता. माणसं गेल्याबरोबर लगेच घर एकदम रिकामी झाला. इथे बघू शकताय तुम्ही, आत्ता घर एकदम भरलेलं आणि आनंदी वाटा होता. आणि इथे माझ्या आईक मात्र खूप वाईट वाटला मुंबईकरा गेली म्हणून. काय आला?
होय का?
मुंबईकरा गेली?
आ?
मुंबईकरा गेली?
हो, गेली आज मुंबईकरा गेली, आता घर उघडा झाला माझ्या बाई.
आणि ती देवाक नमस्कार करून सांगा होती, देव माझ्या पोरांका सांभाळून घेऊन जा आणि परत सांभाळून घेऊन ये रे माझ्या बाबा.